अपघात नव्हे तर पूर्वनियोजित हल्ला. अतिश राऊत मृत्यू प्रकरणी शिरवळ पोलिसांनी केला पर्दाफाश, 9 जण केले गजाआड. शिरवळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या अपघाताचा संशयास्पद प्रकार अखेर खुनाच्या घटनेत रूपांतरित झाल्याचं तपासात निष्पन्न झालं असून शिरवळ पोलिसांनी अत्यंत कुशलतेनं तपास करत अवघ्या काही तासातच आरोपींचा डाव उधळून लावलाय. या प्रकरणी एकूण 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे. खंडाळा तालुक्यातील मौजे पळशी येथील 10 बिघा शिवारात पळशी वडगाव जाधव वस्ती रेसकोर्सकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्यावर अतिश अशोक राऊत राहणार शिरवळ याच्यावर संशयितांनी एकत्रितपणे हल्ला केला. डोक्यावर, चेहऱ्यावर व पाठीवर जबर मारहाण केल्यानं अतिश गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं सिव्हिल हॉस्पिटल सातारा इथं व नंतर सह्याद्री हॉस्पिटल पुणे इथं दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपींनी हा मृत्यू अपघातामुळे झाल्याचा खोटा बनाव रचून खुनाची बाब झाकण्याचा प्रयत्न केला. मात्र मयताच्या वडिलांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयाची साखळी जोडत तत्काळ खुनाचा गुन्हा दाखल केला. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण विशाल खांबे यांच्या नेतृत्वाखाली तपासाला गती देण्यात आली. श्री खांबे यांनी स्वतः घटनास्थळी व शिरवळ पोलीस ठाण्यात हजर राहून तपास पथकाचं नियोजन केले. गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या 12 तासात तेजस बाळासाहेब भरगुडे, दीपक बाळासाहेब भरगुडे व ऋषिकेश जगन्नाथ मळेकर यांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं या तिघांना 6 जानेवारी 2026 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपासात आणखी 6 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून खुनामागील संपूर्ण कट उघडकीस येत आहे. या प्रकारामुळे शिरवळ परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांच्या वेगवान आणि ठोस कारवाईचं नागरिकांकडून कौतुक होत आहे. Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.